नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन उपमुख्यमंत्री devendraji fadanvis यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व malshiras विधानसभेचे लोकप्रिय दमदार तत्कालीन आमदार राम सातपुते यांनी गेल्या 5 वर्षामध्ये malshiras तालुक्यामध्ये विकासाची गंगा आणली होती. 50-60 वर्षापासूनचे रखडलेले रस्त्याचे व पुलाचे प्रश्न त्यांनी सोडवले आहेत. असाच गेली 50 वर्षांपासून रखडलेला fondshiras patilvasti रस्ता त्यांनी केला आहे. fondshiras येथील भाजपचे yuvanete sanjay patil यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधून लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांच्या दमदार कामगिरीविषयी कौतुक करून त्यांचे आभार मानले आहेत. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात ते काय म्हणतायत.
नमस्कार, मी संजय पाटील, भाजप युवा नेते, fondshiras. malshiras तालुक्याचे विधानसभेचे माजी दमदार आमदार माननीय राम सातपुते साहेब यांनी आमच्या गावासाठी, माझ्या वस्तीसाठी खूप काय केलेलं आहे. त्यामुळे भाऊचं मी मनापासून अभिनंदन करतो. आमच्या patilvasti रस्त्याला ह्याच्या अगोदर कुणीही पण निधी दिला नव्हता, कुणीही बघितलं नाही. 50 वर्षे आमच्या डोक्याची केस गेली, परंतु कुठल्याच प्रस्थापितांनी देखील आमच्याकडे लक्ष दिलं नाही. आणि आमदार साहेबांनी तत्काळ एका फोनवर त्यांनी आमच्या रस्त्याला निधी दिला आणि रस्त्याचा 50 वर्षाचा वनवास हा माझ्या भागातल्या रस्त्याचा भावनी संपवला. त्यामुळे ह्या भाऊच्या कामावर प्रेरित होऊन आम्ही जो कोणी jilha parishad panchayat समितीला भाऊ उमेदवार देतील, भाऊच्या पाठीमागं राहण्याचं ठरवलं आहे. दुसरी गोष्ट, फोंडशिरसमध्ये देखील भाऊनी खूप प्रमाणात भाऊनी कामं केलेली आहेत. आज तुम्हाला सांगतो, 50 वर्षे आमच्या गावा म्हणजे माझ्या वस्तीला आणि आमच्या फोंडशिरसला कुणी लक्ष दिलं नाही. आज कोटीच्या वर भाऊनी कामं केली ती हे भाऊचं काम बघून आम्ही प्रेरित झालो आणि आज ह्या भाऊच्या बंगल्यासमोर आलो की भाऊकडून काम होतं आहे आणि भाऊनी काम आमचं केलेलं आहे. दुसरी गोष्ट, माझ्या वस्तीवर खूप लोकांची हालअपेष्टा होत होती. रस्त्याला कोणालाही होत नव्हतं, जायला येत नव्हतं. मी मागं लागून लागलो, प्रस्थापित यांच्या मागं लागलो, पण आमच्याकडे कुणी लक्ष दिलं नाही. आमचं डोक्यावरची केस गेली, परंतु भाऊनी माझ्यासारख्या गरिबाचं, एक गरीब छोट्या घरातला कार्यकर्ता संजय पाटील आहे, काम केलं. खरोखरच भाऊ देवदूत आहेत आणि आयुष्यभर आता येणाऱ्या जिल्हा परिषदला भाऊच्या मागे तर राहणार आहे, पण पुढील 5 वर्षे देखील विधानसभेला म्हणा, जिल्हा परिषदला म्हणा, भाऊच्या पाठीमागे राहण्याचा आम्ही राहणार आहे आणि कट्टर राहणार आहे.